फिक प्रश्न एवढाच आहे की वन्य वनमंत्र्यांनी मान्य केलं त्याबद्दल धन्यवाद कारण डुक्कर आणि त्यानंतर असले बिबटे यांची प्रजनाची संख्या वाढत चाललेली आहे आपण सांगितली ती पॉलिसी चांगली आहे की जी डोंगराच्या लगड्यात असलेली न पीक असलेली जमिनी आपण कुंपण घालण्याची प्र निर्णय घेतला तो पण अभिनंदन परंतु ज्यावेळेला ज्यावेळा ज्यावेळेला कळप येतो तर हे ये सगळं काही उपयोगी होत नाही आमचा प्रश्न एवढाच आहे की आपण जो नुकसान भरपाई देत आहे प्रति एकरी वन्य प्राण्यांच्या हल्ल्या सॉरी नुकसान झालेल्या शेतीला त्यामध्ये वर्षानुवर्ष काही प्रमाणात वाढ होते माझी विनंती एवढीच आहे की असलेल्या या नुकसान भरपाईमध्ये आपण वाढ करावी आणि या असलेल्या नुकसान भरपाईमध्ये त्या शेतकऱ्यांची शेतीचं पूर्ण नुकसान होतं त्यामध्ये अशा प्रकारची वाढ जी नुकसान भरपाईची आत्ताची आहे ती वाढ करणार आहात का आणि दुसरी की या संदर्भामध्ये या शेतकऱ्यांना आपण परवानगी देऊन म्हणजे राहण डुकलं वगैरे मारण्याची परवानगी आहे पण ही परवानगी देऊन या संदर्भामध्ये शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होतं या बाबतीमध्ये आपण निर्णय काय घेणार आहात